सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या सुमारास रेल्वे मालधक्का रोड इथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोटरसायकल रॅली सुरुवात करण्यात आली. सदर रॅली मार्ग मालधक्का रोड, देवळाली गाव, गांधी पुतळा, सत्कार पॉईंट, बिटको चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी कॉम्रेड ज्येष्ठ नेते प्रकाश चौधरी यांनी संविधान प्रास्ताविकेचं वाचन केलं.
आज सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस भारतीय प्रजासत्ताकाचा पंच्याहत्तरावा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त सी I T U तर्फे या बा बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर शहरातील भागातून प्रचार फेरी काढून आम्ही संविधानाची उद्देशिका उर्फ प्रस्तावना याचं सामुदायिक वाचन केलं आणि शपथ घेतली की या देशातलं हे संविधान याचं संवर्धन करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. सर्व कामगार आणि कष्टकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या वतीनं आपल्या देशामधल्या लोकशाहीवर जो हल्ला होतो आहे, घटना ही गुंडाळून ठेवण्याचे जे कारस्थान होत आहे त्याच्या विरोधी या प्रजासत्ताक दिनी आपण कटिबद्ध राहण्याची गरज आहे. आणि केवळ निवडणुका नाही तर निवडणुका या देशातल्या नागरिकांचं स्वातंत्र्य, प्रत्येक प्रकारचं आर्थिक आणि सामाजिक स्वा प्रकारचं स्वातंत्र्य, जे डॉक्टर बाबासाहेबांनी म्हटलं होतं की केवळ राजकीय लोकशाही असून उपयोग नाही तर आर्थिक आणि सामाजिक लोकशाही ही समता या देशामध्ये प्रस्थापित झाली पाहिजे. सर्व जाती धर्माच्या लोकांना समानतेनं वागवण्याची घटनेची जी शपथ आहे ती अंमलात आणली गेली पाहिजे आणि ते आज त्याला नख लावलं जात आहे. म्हणून आम्हाला आणखीन जागरूक राहून आपल्या संविधानाचं संरक्षण करण्याची गरज आहे.
आणि रॅलीचा समारोप करण्यात आला. सदर रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात माथाडी कामगार सिटू तसंच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोटरसायकलवर हातात लाल झेंडे, संविधान बचाव, देश बचाव, संविधान आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे असे असणारे फलक घेऊन घोषणाबाजी करण्यात आली.
संविधान आमच्या हक्काचं, संविधान आमच्या हक्काचं.
आहे ताकद बरं का.
याप्रसंगी कामगार नेते कॉम्रेड हिरामन तेलोरे, स्वरूप वाघ, विजय गांगुडे, शिवाजी फलके, सोमनाथ जाधव, अंकुश दिंदळे, पांडुरंग बिन्नर, सखाराम साठे, रवी मोकळ, किरण काळे, राहुल वाघमारे, किशोर गांगुडे, नाना खरे, कैलास भालेराव, कैलास वानखेडे, राजू रिपोर्टे, सदा शेळके, बाळू सानप, झिंगालॅब कंपनी, लक्ष्मण दोंगडे, पांडुरंग पिचड, गोविंद लचके आदी उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.